AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
देशाच्या प्रगतीसाठी आणि जागतिक स्तरावर भारताने आपलं स्थान निर्माण करण्यासाठी संशोधनाला पर्याय नाही, असं मत उच्च व तंत्रशिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलं. अंबाबाई तालिम संस्थेच्या नूतन नर्सिंग कॉलेजच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. उद्घाटन सोहळा भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स येथे पार पडला. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ABP माझाचे मुख्य संपादक राजीव खांडेकर, आमदार सुरेश खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, माजी खासदार संजय काका पाटील, संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. संशोधनाची ताकद आणि देशाची प्रगती, नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, संशोधनामुळेच जगभरातील देशांनी आर्थिक समृद्धी मिळवली. कोविड काळात विकसित केलेल्या लसींचं श्रेय भारतीय शास्त्रज्ञांना आणि पंतप्रधानांच्या पाठिंब्याला जातं. जागतिक स्तरावर भारताचं नाव उंचावणारे अनेक संशोधन प्रकल्प यशस्वी झालेत. ते पुढे म्हणाले, स्त्रियांमध्ये होणाऱ्या कर्करोगाच्या निदानासाठी AIवर आधारित अंगठी तयार करण्यात आली असून त्याचे पेटंट मिळालं. ही संशोधनाची ताकद आहे. नवीन वैद्यकीय महाविद्यालय लवकरच सुरू होणार, आमदार हसन मुश्रीफ. यावेळी बोलताना वैद्यकीय शिक्षण मंत्री आमदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं, श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या नर्सिंग कॉलेजला मंजुरी देण्यात आली असून लवकरच MBBS कॉलेजसाठीही परवानगी दिली जाईल.
शेवटी येतो, पण त्याच्या आधी एक शैक्षणिक अपेक्षा राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून व्यक्त करतो की आता भारतामध्ये इनोव्हेशन, संशोधनाला पर्याय. संपूर्ण जग श्रीमंत कसं झालं तर त्यांनी संशोधन खूप केलं, इनोव्हेशन मोठ्या प्रमाणात केलं आणि त्याच्यातून शोध सिद्ध झाल्यानंतर त्याचं पेटंट घेतलं, ते खिशात ठेवलं आणि ह्याच्या आधारे तुम्हाला काय करायचं द्या रॉयल्टी. असं वर्षानुवर्ष केव्हा तरी लावलेल्या संशोधनाचं पेटंट घेऊन ते त्याची रॉयल्टी घेत अतिशय सुखाने जगतायत व्यक्ती, संस्था आणि राष्ट्रसुद्धा. आणि त्यामुळे त्याच्याशी कॉम्पीट करायचं असेल तर बाकी सगळ्या गोष्टी करू, पण खूप मोठ्या प्रमाणावर संशोधन होऊन, जसं कोविडच्या वेळेला झालं की कोविडच्या वेळेला व्हॅक्सिन आपण शोधलो, श्रेय अनेक शास्त्रज्ञांना जातं, ते श्रेय या देशाच्या पंतप्रधानांना जातं की त्यांनी सपोर्ट केला. 65 लाख करोड इतकी मोठी अमाऊंट ही त्याच्यामध्ये खर्च करावी लागणार होती, कारण संपूर्ण देशाच्या 142 कोटी लोकांना ते मोफत द्यायचं होतं, पैसे घ्यायचे नव्हते. 60 गरीब देशांना मोफत किंवा स्वस्त द्यायचं होतं. मोदीजींनी संपूर्ण रिसोर्सेस त्याच्या मागे लावले आणि त्याच्यातून आपण कोविडचं व्हॅक्सिन शोधलं आणि संपूर्ण जगाला एका अर्थाने चांगल्या अर्थाने आपण आपल्याला नमस्कार करायला लावला. म्हणजे मला मोह होतोय मध्येच ते उदाहरण सांगायला की ज्यावेळेला भारती पवार नावाच्या आदिवासी उत्तम डॉक्टर, अतिशय हुशार, ह्या देशाच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री झाल्या. मी तेव्हा राज्याचा अध्यक्ष होतो, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटायचं की मी अध्यक्ष आहे ना, ते नाव सुचवलं आणि झालं. मग ते स्वाभाविकपणे येणं, बुके देणं, आभार मानणं. भारतीताई आले आणि म्हणाले की दादा खूप बरं वाटतं, मंत्री झाल्यानंतर बरं वाटणार ना म्हणाले, आणि त्यामुळे बरं वाटतं. वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येतात आणि अतिशय वाकून नमस्कार करून म्हणतात की मॅडम, एक्सीड our quota, आमचा व्हॅक्सिनचा कोटा जरा वाढवा. त्यावेळेला म्हणे मग कॉलर टॉट बरं वाटलं की ज्या देशाला अमेरिकेतून लाल गहू मिलो आणून लोक जगवावी लागली, तो देश 60 देशांना कोविडचं व्हॅक्सिन देतोय आणि त्या त्या देशाचा प्रमुख माझ्या पुढे म्हणजे देशापुढे वाकून असं म्हणतोय की आमचा कोटा वाढवा. पण खूप बरं वाटतं. त्यामुळे त्या संशोधनाची ती ताकद आहे. परवा मी माशेलकरांकडे गेलो होतो, ज्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची युनिव्हर्सिटी आम्ही घोषित केली, तर खुश होऊन माशेलकरांचा फोन आला, रघुनाथ माशेलकरांचा. म्हणजे हे नाव जगातलं केवढं विद्वान नाव आहे की त्यांना परवा 51वी फेलोशिप मिळाली. आजपर्यंत जगातला फेलोशिपचा रेकॉर्ड 49 आहे, यांना 51वी मिळाली. त्यामुळे जगातली सगळ्यात जास्त फेलोशिप मिळणारं नाव रघुनाथ माशेलकर, अतिशय नम्र. त्यांनी मला बोलवलं, ते म्हणाले दादा AI तुला काय माहिती आहे का? म्हटलं मी समजून घेतोय. मग ते म्हणाले की ह्या AIचा दुष्परिणाम जो आहे की मॉर्फिंग वगैरे हे सोड म्हणे, त्याच्यावर काय ते करूया, तो उपयोग काय आहे? तर त्यांनी मला एक 5 इन्स्ट्रुमेंट दाखवली, एवढ्या सगळ्याची माहिती सांगत नाही, पण प्रामुख्याने स्त्रियांना 2 प्रकारचा कॅन्सर होतो, स्तनाचा किंवा गर्भाशयाचा. तर स्तनाचा कॅन्सर जास्त होतो आणि त्याची जी मेमोग्राफी नावाची टेस्ट निघाली आहे की जी केल्याशिवाय कळत नाही की कॅन्सरची सुरुवात झाली की नाही, त्यात थोडं रेडिएशन आहे, त्यामुळे तिला त्रास होतो. यांनी AIच्या आधारे एक अंगठी तयार केली की ज्या त्या स्त्रीने स्वतःच हातात घालायची आणि स्वतःच्या स्तनावर फिरवायची की त्याच्यावर स्क्रीनवर येतं की इन्फेक्शन.
हा केवढा शोध आहे. हा शोध जर तो शोध लावला, त्याचं पेटंटही मिळवलं. आता जगाला हे करायचं असेल तर भारताला म्हणजे त्या तरुणाला, त्याच्या संस्थेला आणि आपल्या भारत देशाला वर्षानुवर्ष फुकटची पुढे काही संशोधन करायला रॉयल्टी द्यावी लागणार आहे. आणखीन एखादं उदाहरण सांगायचं झालं तर ॲनिमिक महिला जेव्हा असते ते रक्त काढणं अवघड असतं, ती बोंबलते, ते म्हणजे जाऊ दे मला औषधं नको, मला रक्त काढू नका, ते निघतच नाही ना. मुळात शरीरात कमी रक्त असणं म्हणजे ॲनिमिक. केवळ त्या इन्स्ट्रुमेंटवर अंगठा ठेवायचा की स्क्रीनवर येतं की तिच्या शरीरातल्या रक्ताची काय स्थिती आहे. तर मला असं वाटतं की आता सगळ्या शिक्षण संस्थांनी art, science, commerce, nursing, medical काही घ्या, एक स्पेस काहीही एज्युकेशनल क्वालिफिकेशन अपेक्षित नसणारी एक प्रयोगशाळा काढायला लागेल की तिथे काही नाही, म्हणजे त्याला वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही, त्याच्या डोक्यात काहीतरी चाललंय तर त्यांनी इथे यावं, त्याला सगळ्या प्रकारच्या गोष्टी उपलब्ध असतील, इन्स्ट्रुमेंट उपलब्ध असतील, <coughs> नेट उपलब्ध असेल, माशेलकरांसारख्याची कनेक्टिव्हिटी अवेलेबल असेल आणि सारखं देशामध्ये काही ना काही संशोधन चाललेलं आहे असं होण्याची आवश्यकता असल्यामुळे संजयजींचा मेडिकल कॉलेज वगैरे जे करायचं आहे त्याला परवानगी मुश्रीफ देतील, ते उभं करण्यामध्ये अदृश्यपणे मदत आम्ही करू, परंतु हा एक विषय लगेच करता येईल का? खूप प्राध्यापक असतात तुमच्याकडे, बुद्धिमान असतात, शिकवण्याशिवाय त्यांना बाकीच काहीच काम नाही. असं एक सेंटर पुण्यात आम्ही आता करतोय, सरकार म्हणून करतोय, 5 एकराचं करतोय, ज्याच्यामध्ये लहान मुलांना बऱ्याच वेळेला असं वाटत असतं तर काहीतरी त्यांच्या डोक्यात चालू असतं आणि त्याला ते त्याच्यात काहीतरी प्रयोग करायचे असतात. तर असा एक विषय आपल्याला सजेस्ट करतो. आता शेवटी त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांना एक इमारत बांधायची आहे, मेडिकल कॉलेजसाठी बांधायची ना,
मेडिकल कॉलेज ते करूया, पण सांस्कृतिक भवन करायचं.
तर त्यांना जे काही करायचं आहे त्याचा जागेचा जो मामला आहे तो माझे यादव जर एकदा चेक करून घेतील, कारण 2011चा विषय बहुतेक आहे. त्यावेळेला जागा आपण ताब्यात दिली असेल आणि माझ्या माहिती पण त्यावेळेला एक 2 कोटीचं त्यातलं कॉम्पेन्सेशन तुम्हाला मिळालं आहे, तसं अगेन कॉम्पेन्सेशन देता येते का वगैरे बघू.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.